फुल फॉर्म मध्ये. पारगाव मधून इथून आपल्याला भरायला किती लांब जायचं अजून काय सांगितलेलं नाहीये. आपण डोंगरावरती आलतो गाडी भरायला, ट्रॅक्टरच्या रोडने आपण डायरेक्ट पिकअप घालवलाय. लोडिंग गाडी या रस्त्याने कसे खाली उतरवले असते. आपल्या गाडीत फक्त एकशे एकोणपन्नास कॅरेट म्हणजे जवळजवळ दीड टनात लोड आहे फक्त. समोरून मोठे कंटेनर ट्रक येते, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली इथं. बघा भाऊ भूमवरून आले ना, आपली गाडी भरलेली आहे पारगाववरून. कस काय लोड आपल्या गाडीत पाहिलं का? तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळी आलो नाश्ता करायला. इथं छोले भटुरे भेटत होते. आपले नाशिकचे गँग भेटले, सगळे ओव्हरलोड माफिया. डायरेक्ट बघा पिकअपच्या कॅरियर वरती येऊन उभा राहिलो होतो. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan vlog मध्ये. तर बघा सकाळचे चार वाजलेत आणि आपल्याला गाडी भरायला ऑर्डर आलेली आहे. तर त्याच्यामुळे सकाळ सकाळी मस्त आवरलं, आंघोळ वगैरे केले, फ्रेश चहा वगैरे पिलं आणि चला आता आपल्याला निघायचं गाडी भरायला. फर्स्ट चला मित्रांनो, दुसरी गोष्ट आपल्या गाडीत चावी. मम्मी मी चाललो. तर चला मित्रांनो, सकाळ सकाळी तुम्हाला दाखवतो आपली माऊ कुठं लावली. सो मित्रांनो बघा सगळे झोपलेत आणि वाघ एकटा जागा आहे, कारण वाघाला गाडीवर जायचंय, त्याच्यामुळे वाघ एवढा सकाळ सकाळी उठलाय. बघा आपली माऊ इकडे लावली, आज डायरेक्ट तिकडे तोंड करून लावली होती, नाही तर इतर वेळेस गाडी आपली बॅक साईड पाठीमागे राहते. बट मग आलो आणि तशीच लावून दिली ते. ओके मित्रांनो, बघा काल नवीन आपण हे शेट बनवलं, कारण पहिले जे शेट होता ते असं इथून मध्ये दबलं होतं कुशन, त्याच्यामुळे झोपलं का पाठ दुखायचे. आता बघा हे नवीन शेट बनवलंय. चला मित्रांनो, let's go from new journey. बघू आजचा ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय आणि कसा दिवस जातोय. तर चलो मित्रांनो, let's start. बघा सकाळचे कंप्लीट सहा वाजलेत आणि नगरच्या पुढं पारगाव इथून राहिला असेल आपल्याला एक तीस एक किलोमीटर. आणि इथं बघा आपल्याला आपले पिनोआम भेटले. पिनोआमाची गाडी पण अहमदाबाद आहे, आपली गाडी तिकडे लावली. पिनोआमाने चहा सांगितलं आणि आज तुला चहा द्या माझ्याकडून चहा. बघा सकाळ सकाळी पिनोआमा चहा. टोस्ट कोणता कोणता टोस्ट चांगला आहे? नको नको जाऊ दे, चहाच ओके. चला चहा वगैरे पिऊ आणि निघू इथून. कंप्लीट सहा वाजून एकावन्न मिनिटं झाले आणि फायनली आपल्या ज्या लोकेशनला पोहोचायचं होतं त्या लोकेशनवरती पोहोचलोय, म्हणजे पारगावला. इथं बघा आपल्या गाडीत कॅरेट नव्हते, इथं डायरेक्ट पार्टीचे कॅरेट खाली झालेले आहेत ऑलरेडी पारगावमध्ये, त्याच्यामुळे एम टी गाडी कोणतं S F fruits company Ahmedabad.
तर बघा आता पहिले मामाच्या गाडीत कॅरेट लोडिंग चालू आहे आणि आणि त्याच्यानंतर आपल्या गाडीत पण दोनशे दहा कॅरेट टाकून घ्यायचे इथून. बघा आपल्या गाडीत एम टी कॅरेट लोड झालेले आहे. आता फक्त लेबरला घ्यायचं आणि पारगावमधून इथून आपल्याला भरायला किती लांब जायचं अजून काय सांगितलेलं नाहीये. आता लेबरला घेऊन भरायला जायचं बागेत. बघा जवळजवळ साडेआठ वाजत आले आणि आपल्याला फायनली ज्या बागेत गाडी लोडिंग करायची त्या बागात पोहोचलोय. बघा इथं या साईडला बाग आहे आणि मित्रांनो रस्ता इतका खराब आहे या भागात जायला की सांगता येत नाही, नाही का, म्हणजे खूप खराब रोड आहे, अक्षरशः डोंगरावरती बाग आहे. आणि आल्या आल्या भूक लागली त्याच्यामुळे बघा द्राक्ष घेतले आणि द्राक्ष खातोय. बघा कॅरेट खाली घेऊन आपल्या गाडीचं जो मालाची कटिंग आहे ती चालू पण झालेली आहे. इथं मस्त बागात बाज आहे, तर मस्त आता बाजावर जरा पडतो झोपतो. इथं आपल्याला आता दोन बागेत गाडी लोडिंग करायची आहे. इथं एक आहे आणि अजून दुसऱ्या बागेत एक ठिकाणी जायचं आहे. या बागात पस्तीस कॅरेट लोड करून आता निघालो दुसऱ्या बागेत. आणि रोड बघा या बागेत यायला किती खराब होता. आता जाताना दाखवतो, कारण हा बाग आहे ना हा डोंगरावरती होता आणि खाली रोड आहे बघा आता आपल्याला जायला. या बागेत पस्तीस कॅरेट भरले, बाकीचे कॅरेट आपल्याला दुसऱ्या बागेत भरायचे. तो इथून थोडा लांब आहे, एक दीड किलोमीटर. बघा मित्रांनो रस्ता किती खराब आहे. म्हणजे इथं खाली आपल्याला जायचंय, आपण डोंगरावरती आलतो गाडी भरायला. इथं खाली तुम्हाला समोर घर दिसत असतील. रस्ता बघा कसा आहे, पूर्ण डोंगरात दगडाचा रस्ता आहे. धीमे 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 चाललोय. एवढा खराब रस्त्याने गाडी वरती आणली होती. आणि बरं मित्रांनो का पूर्ण गाडी लोड नाहीये, नाही तर गाडी इथून काढणं खूप अवघड होतं. फक्त पस्तीसच कॅरेट इथं भरलेत, ते खूप भारी झालं. आणि तर बघा तुम्ही लोडिंग गाडी या रस्त्याने कशी खाली उतरवली असते. चढायला तर आली चढून, पण खाली उतरणं खूप अवघड होतं लोडिंग गाडीचं. इकडं दुसऱ्या भागात जायला पण तसंच रोड आहे बघा. हा भाग पण डोंगरावरतीच आहे, इकडं खाली घर आहे आणि आपल्याला डोंगरावर जायचंय. बघा भाग डोंगरावरती आहे. रोड पण पहिल्या भागात गेलतो तसंच हा पण रोड तेवढाच खराब आहे. बघा रोड कसा आहे, याला रोड नाही म्हटलं तरी चालेल. तुम्ही ट्रॅक्टरच्या रोडने आपण डायरेक्ट पिकअप घालवलेलं आहे नाथ. या रोडने ट्रॅक्टर जाऊ शकतो, त्या रोडने आपण बघा पिकअप घालतोय डायरेक्ट.
बघा मित्रांनो, दुसऱ्या भागात पण पोहोचलोय आणि कॅरेट खाली करून दिलेत त्यांना. आता मस्त झोपून घेतो, जोपर्यंत त्यांचे कॅरेट होत नाही तोपर्यंत. दहा वाजलेत, बघू आपली गाडी सुटायला किती वेळ होतोय किती नाही. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream. बघा बारा वाजून बारा मिनिटं झालेत आणि झोपलो होतो, जस्ट झोपेतून उठलोय आणि कॅरेट बघायला आलो तर एक शॉर्ट झालाय. इथं बागात मालच संपलाय, तीस चाळीस कॅरेट आपले भरायचे बाकी आहे. बाकी बघा इथं पॅकिंग करू राहिले. आता परत जास्त वेळ होईल, मला वाटलं होतं होऊन जाईल लवकर अर्धा एक तासात, म्हणजे साडेबारा एक वाजेपर्यंत गाडी सुटेल असं वाटलं होतं. बट आता इथं बागात मालच संपलाय, तर तीस चाळीस कॅरेट टाकायला परत आपल्याला इथून दुसऱ्या भागात म्हणजे परत पारगावला जायचंय भरायला. बघा मित्रांनो, परत पारगावमध्ये आलोय. आपल्याला गाडीला दोनशे दहा कॅरेट होते, पण एकसष्ट कॅरेट माल कमी पडला, त्याच्यामुळे आता हा एकशे एकोणपन्नास कॅरेटवर गाडी सोडली व्यापाऱ्याने. त्याच्यामुळे इथं येऊन एम टी कॅरेट परत टाकून दिले आणि थप्प्या क्लिअर करून घेतोय. भाऊ तेवढं हे घ्या ना, नेट ओढून घ्या ना. तर मित्रांनो फायनली दोन वाजून अठरा मिनिटं झाले आणि आपली गाडी सुटली आहे आता. तर चला, आज लोड पण कमी आहे, गाडी लवकर सुटली आहे. आपल्या गाडीत फक्त एकशे एकोणपन्नास कॅरेट म्हणजे जवळजवळ दीड टनात लोड आहे फक्त. तर चला मित्रांनो, निघाला आता. पहिले डिझेल टाकून घ्यावं लागेल. बघा डिझेलचा लाईट ब्लिंक करायला लागलाय. पहिल्यांदा असं झालं की मी डिझेल करून टाकून नाही आलो, बट काय विषय नाही मित्रांनो, कुठं काय ना डिझेल टाकायचंच आहे, तर पहिले डिझेल टाकून घेऊ, काय विषय नाही. बघा मित्रांनो, पाच हजार वीस रुपये डिझेल बसलंय, पंचावन्न लिटर सत्तावीस पॉईंट. तर चला मित्रांनो, निघूया इथून. तर डिझेल टाकलं म्हणजे एकदा स्थान नाही, आता फक्त फास्टॅगला रिचार्ज करावं लागेल. चलो चलते. साडेचार वाजलेत आणि आता पोहोचलोय कोल्हारमध्ये. बघा इथं कोल्हारच्या पुलावरती आहे, समोरून मोठी कंटेनर ट्रक येते, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली इथं. बघा समोरचं कंटेनर आहे, इथं पुलावरती गाड्या बसत नाही, त्याच्यामुळे इकडे ट्रॅफिक त्यांनी एका साईडने थांबवली. समोरून बघा ते कंटेनर येत आहे. बघा मित्रांनो, कंटेनर किती मोठा आहे. पुलावरती एकच कंटेनर बसल, त्याच्यामुळे त्या साईडचे पण आपण चाललोय त्या साईडने पण ट्रॅफिक थांबवली आणि कंटेनरच्या पाठीमागून पण जी ट्रॅफिक येते ती पण थांबवली फक्त या कंटेनरसाठी. बघा मित्रांनो कंटेनर, त्याच्यावरती काहीतरी कंपनीचा माल काय काय माहित. हे बघा बघा चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालेत आणि आता लोणीमध्ये होतो, भूक लागली त्याच्यामुळे म्हटलं इथं पॅटीस वगैरे खावा. बघा आज आपल्याला इथूनच म्हणजे जवळजवळ नगरपासूनच भाऊची गाडी भेटली. भाऊ पण अहमदाबादला आहे आणि आपण एकाच मार्केटला आहे दोन्ही गाड्या, त्याच्यामुळे बघा भाऊची कंपनी भेट भेटली आपल्याला. कुठून भरली भाऊ तुम्ही गाडी? बघा भाऊ भूमवरून आले ना, आपली गाडी भरलेली आहे पारगाववरून. आपली गाडी काय अंडरलोड आहे. भाऊने बघा कुठली गाडी तुमची? हम्म केळी.
केळी.
केळी कुठला?
हा का? बघा भाऊ सिन्नरचे, सिन्नर तालुक्यात केळेगाव म्हणून तिथले भाऊचे एम एच सतराचं रॉकेट आहे आणि आपली पण एम एच सतराचे. जाऊ चला, कंपनी भेटले, पॅटीस वगैरे खाऊ चला. तर चला मित्रांनो, पॅटीस वगैरे खाल्लंय. आता बघा टाइमपास फ्रुटी घेतली, सॉरी स्लाइस आहे, त्याच्यानंतर क्रीम रोल आणि दोन कुरकुरे घेतले. बाकी बघा भाऊची गाडी सोबत आहे आपल्याला कंपनी. आणि अक्षयला घ्यायचं आहे लवाऱ्यातून, अक्षय पण आला असेल लवाऱ्यात, त्याला घेऊन निघू. बघा मित्रांनो लवाऱ्यात आलोय आणि इथं आलेत आपले अक्षय रायडर. बाकी बघा संदेश भाऊ भोसले आणि हॅशटॅग टेलर. जाऊ का मित्रांनो? कस काय लोड आपल्या गाडीत पाहिलं का? अंडर लोड गाडी चालते, अंडर लोड. जाऊ का? चला. बघा मित्रांनो सहा वाजलेत आणि तुम्ही बघितलं असेल का मागच्या ब्लॉगमध्ये आपल्या पाठीमागच्या भत्त्याचा बोल्ट पाडलेला होता आणि तो अजूनपर्यंत म्हणजे बांधून जुगाड चालू होतं. आज गाडी लवकर होती त्याच्यामुळे आलतो विक्रम भाऊच्या गॅरेजवरती, म्हणलं भत्त्याला बोल्ट टाकून घ्यावा. कायलाच भाऊ असं राहिले ब्लॉग बनवतोय तर त्या बघा पळून गेले. मित्रांनो आपल्या तुषार भाऊने भत्त्याचा बोल्ट आपल्याला फिट करून दिलाय. आता जाळी वगैरे मारून निघू. हे बघा, हे सगळे आपल्या ब्लॉग बघताय. रोहित भाऊ, रोहित भाऊ पण होते इकडे. कैलास भाऊ, कैलास भाऊ एकदा आहे म्हणा. हा आपल्या गाडीचं बॉडीचं काम कैलास भाऊनेच केलेलं आहे. बघा इथंच बांधलेली आहे आपण विक्रम भाऊच्या गॅरेजवर. मित्रांनो जाळी वगैरे मारली तर चला सगळ्यांना बाय बाय. जाऊ का मी? जाऊ का? जाऊ का रोहित? आहे चाललो अहमदाबादला. चला मित्रांनो निघू आता. तर मित्रांनो आता नाशिकच्या पुढे निघालो होतो आशेवाडीला आणि नंतर लक्षात आलं की आज अमावस्या होती, त्याच्यामुळे म्हटलं गाडीला नारळ वगैरे फोडा म्हणून इथं पंपावर थांबलो होतो. पहिले फ्रेश झालं, तोंडात पाय धुतले. त्याच्यानंतर बघा आपली माऊ इथं उभा आहे, रील्ससाठी व्हिडिओ शूट वगैरे केला. आणि आता बघा इथं गाडीची पूजा वगैरे केली, नारळ फोडलं गाडीला, त्याच्यानंतर गुलाल वगैरे टाकलं. बघा माऊ काय दिसते फायनल लुक. तो मित्रांनो चला आता उशीर झालाय, खूप टाइम झालाय. बाकी बघा नारळ वगैरे फोडलं, आता निघूया कारण अमावस्या आहे, नंतर कळालं होतं. बघा मित्रांनो अकरा वाजून एकोणावीस मिनिटं झाले आणि आता पोहोचलो होतो नवसरी टोल नाक्यावरती. अक्षयला बसवलं गाडी चालवायला कारण मला थोडा कंटाळा आला, त्याच्यामुळे आता मी ना मस्त झोपून घेतो. बघा, आपला अक्षय रायडर बसलेत गाडी चालवायला. बघा मित्रांनो तीन वाजून बावीस मिनिटं झालेत आणि आता एक्सप्रेसचा टोल नाका सोडलाय आणि पुढे निघालाय. म्हणजे आपली गाडी कंप्लीट साडेचार वाजता मार्केटला लागेल, काय विषय नाही. अजून काय आपल्या पुढं काय द्राक्षाच्या गाडी गेलेलं नाही, मी तर झोपलेलोच होतो. बघ अक्षयच कंटिन्यू गाडी चालवतोय आणि येताना डायरेक्ट मी चालवल. कंप्लीट पाच वाजलेत आणि आपली गाडी फायनली बघा मार्केटला पोच झाली. ज्या टायमाला आपल्याला गाडी लावायची होती त्याच टायमाला म्हणजे ॲक्युरेट आपली गाडी टायमावरती पोच झाली. बघा इथं अक्षयने जाळी वगैरे सोडून दिली आणि लगेच गाडी पण खाली होईल बघा आता.
फायनली बघा मित्रांनो, आपली गाडी खाली झालेली आहे आणि जाताना आपल्याला काही एमटी कॅरेट न्यायची नाही, कारण तुम्ही सकाळी जर बघितलं असेल ब्लॉगमध्ये तर मित्रांनो पार्टीचे कॅरेट तिथं पारगावला ऑलरेडी दोन तीन हजार कॅरेट येऊन पडलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काय आता रिटर्नला एमटी कॅरेट न्यायचा ताण नाही. बाकी बघा मित्रांनो, समोर तिथं पिनवामाची गाडी पण आलेली आहे. पिनवामा गाडी खाली करताय, तर चला पिनवामाकडे जाऊ. बघा मामाची गाडी आलेली आहे, मामाची गाडी अनलोड होतीये. अजून एक पंधरा वीस मिनिटात मामाची गाडी अनलोड होईल. बघा मामा कसे हसू राहिले. हा बघा सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आपल्याला रिटर्नला माल होता संगमनेरचा, त्याच्यामुळं थांबलो होतो आणि इकडं आलं आपलं रिंग रोडला गाडी भरायला. तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळी आलो नाश्ता करायला. इथं छोले भटुरे भेटत होते, म्हटलं आज छोले भटुरे ट्राय करू. बघा मित्रांनो, नाश्ता झाला आपला तयार, छोले आणि भटुरे, गुजराती नाश्ता एकदम भारी टेस्ट करून बघितला. दुपारचे दोन वाजून बेचाळीस मिनिटं झाले आणि फायनली बघा आपली गाडी लोड झाली आत्ताशी, म्हणजे भरपूर वेळ झाला. दोन ठिकाणचा माल आहे आपल्याला, संगमनेरचा आहे आणि शिर्डीचा पण आहे. तर मित्रांनो आपण हे जे बॉक्स दिसत आहे तुम्हाला, तर ते बॉक्स आपलं जे कुल्लड कप असतात, मातीचे कप, ते मातीचे कप आहेत. आणि बाकी एक ते लिफ्टचं सामान आहे. तर लिफ्टचं सामान आपल्याला ना संगमनेरला खाली करायचं आहे आणि जे कुल कुल्लड कप आहे ते शिर्डीला खाली करायचे आहे. तर बघा इथं रेल्वे गेट बंद झालं होतं, त्याच्यामुळे अक्षयला म्हटलं कुरकुरे वगैरे घेऊन येते. आपला अक्षय रायडर कसा कुरकुरे घेऊन येऊ राहिला. बघा मित्रांनो, पाच वाजलेत आणि आता पोहोचलो होतो बडोद्यात. म्हटलं टाकी पॅक करून घेऊ. इथं इंडियन ऑइलचा पंप आहे, डिझेलचं चांगलं आहे आणि ॲव्हरेज पण चांगलं निघतं, त्याच्यामुळे इथं डिझेल टाकी पॅक केली. बघा एकोणचाळीसशे वीस रुपयाचं डिझेल बसलं आणि आपल्या गाडीत टाकी झाली पॅक. तर चला भाऊला ऑनलाईन पेमेंट करून देऊ. मित्रांनो इथं आपल्याला अजून एक पंपावर आपला सबस्क्रायबर भाऊ भेटलाय. कुठला भाऊ तू? जामखेड नगरचा आहे भाऊ. भाऊची आहे बघा पंधरा बारा गाडी आहे आपल्या गाडी शेजार लावलेली. भाऊ म्हणला चला चहा प्यायला चेतन भाऊ, त्याने गाडी ओळखली आणि माझ्याकडे आला. आणि चला आता चहा वगैरे पिऊ आणि निघू. त्याची गाडी भरलेली पुण्याला, बरं झालं आपल्याला घरी जायला सोबत कंपनी झाली. बघा इथं चहा प्यायला आलोय. नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटं झाले होते आणि इतकी भूक लागली खतरनाक, त्याच्यामुळे म्हटलं जेवण करायला थांबावं पहिले. बघा भाऊची गाडी भेटली, भाऊने टमाटा भरलाय. बघा आपली गाडी तिकडे लावलेली आहे आणि भाऊची गाडी पण त्या शेजारीच आहे. भाऊने भरलाय नाना पोंड्याचा टमाटा आणि आपल्याला जायचंय संगमनेरला गाडी खाली करायला. पण म्हटलं पहिले पेट पूजा मग काम दुजा, त्याच्यामुळे नवसारीत जेवण करायला थांबलो होतो. तर चला आता जेवण वगैरे करू आणि फिरसे टायमिंग टायमिंग. मित्रांनो अडीच वाजले आणि आत्ताच उठलो होतो, म्हटलं चहा वगैरे प्यावा. इथं बघा आपले नाशिकचे गँग भेटले, सगळे ओव्हरलोड माफियात. सच्या इकडं बाय <laughs> त्या दीपक भाऊ, त्या बघा भाऊच्या गाड्या सगळे माझ्यासाठी थांबलेले होते चहा प्यायला. तसं चहा घेतला. दीपक भाऊ हाय करा.
ओम शेठ. मित्रांनो विषय बघा कसा आहे, चहा पिऊन निघालो, भाऊ बोलले व्हिडिओ काढायचे आपल्या नाशिकचे जोडीदार आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट बघा पिकअपच्या कॅरियर वरती येऊन उभा राहिलो होतो व्हिडिओ काढायला. तुम्हाला दाखवतो कसा धिंगाणा चाललाय. बघा मित्रांनो, सोबत गाड्या असल्यावर अशी मजा राहते, म्हणजे मजाक मस्ती करता करता टाइम कटून जातो आणि त्याच्यानंतर आपला जो प्रवास राहतो तो पण म्हणजे एकदम नाही का काहीतरी आठवणीचा राहतो की बाबा आपण भेटलो होतो या ट्रिपला, असं असं केलं. बघा आपल्या दीपक भाऊ फुल फॉर्म मध्ये. हा दीपक भाऊ बघा कसा गाडी वाकू राहिला, नाद वाकव वाकव एक नंबर. हा घे झाल्या. कसं आहे मित्रांनो नाद, हे प्रत्येक ब्लॉग मध्ये नाही पाहायला भेटणार मित्रांनो तुम्हाला. झुकेगा नाही साला, वाकव. कसं आहे मित्रांनो नाद, हॅशटॅग नाशिककर. बघा मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत आणि आपल्याला पहिल्या ठिकाणी जिथं संगमनेरला गाडी खाली करायची होती तिथं बघा पार्टीच्या दारात येऊन उभा आहे. तिथं त्यांचं लिफ्ट फिटिंगचं काम होतं आणि आपण मटेरियल घेऊन आलतो. ते आपल्याला संगमनेरमध्ये त्यांना अजून त्यांचे वर्कर्स आले नाही, ते वर्कर आले का ते त्यांचं मटेरियल उतरून घेतील. बाकी जे बॉक्स आहे ते आपल्याला शिर्डीला खाली करायचे. बघा झाली गाडी खाली, तर चला येऊ का? ओके चला मित्रांनो, आता ना आपल्याला हे कुल्लडचे बॉक्स आहे ते खाली करायला जायचं आहे. आणि त्याच्या आधी मित्रांनो बघा एक शॉर्ट झाला, आपल्याला एक ट्रकवाल्याने दाबलं म्हणजे तो अंगावर आलता, बरं झालं शो वाचला. बाकी बघा अँगल आणि हे जे प्रत्येक हुक आहे ते हुक वाचले, म्हणजे एकदम थोडक्यात गाडी वाचली. बघा हे सगळे हुक जे आहेत ते हुक तिरके झाले, मी आत्ता बघितलं. हे बघा इथं बरोबर म्हणजे एकदम साईडनेच गाडी घसरून गेली, समोरून ट्रक येत होती, अक्षय बसलेला होता गाडी चालवायला. बघा अँगलला इथं छोटे छोटे निशाण तुम्हाला दिसत असेल, एकदम म्हणजे थोडक्यात वाचले नाही तर आज कांडच झाला असता. बाकी बघा अक्षय झोपलाय गाडीत. चला मित्रांनो निघू आता इथून, आपल्याला जायचं शिर्डीला. तर बघा मित्रांनो, हे आपलं संगमनेरचं बस स्टँड. संगमनेरवरून आपलं ब्लॉग कोण कोण बघतं कमेंट करून नक्की सांगा. सकाळ सकाळी संगमनेर बस स्टँड बघा, सकाळ सकाळी काय भारी क्लायमेट झालंय. आणि आता पोचलोय अक्षयच्या घरी. आता इथं अक्षयला सोडून मला जायचं शिर्डीला गाडी खाली करायला. बघा सकाळ सकाळी अवतार पण किती खराब झाला. उठ रे, उठला बा रायडर. आता रायडर इथून पाटातून जाणार बरं का घरी. इकडं तो नवीन घोडा लावलेला आहे आदेश भाऊचा.
बघा, इथं शिर्डीला आलतो, इथं आईस्क्रीमची फॅक्टरी वाटतं, I think so. तर अं, तिथं आपल्याला हे कप खाली करायचे होते. बघा, इथं गाडी अनलोडिंग चालू आहे. हे भाऊ अनलोडिंग करताय. अनलोड करून इथून आपल्याला जायचंय घरी. आता शिर्डीला गाडी खाली करून परत भरायची ऑर्डर आली, त्याच्यामुळे म्हटलं आता मी चाललोय घरी. बघा, आता गाडी भरायला प- चाललंय रोहित पारगावला. मयूर अण्णाच घरून कॅरेट वगैरे टाकले आणि आपल्या रोहितला म्हटलं डिझेल टाकी पॅक करून द्यावा. रोहित चाललाय आता गाडी भरायला आणि मी जाणार आहे खाली घर- घरी, कारण कपडे बघू शकता तुम्ही किती खराब झाले, लांग वगैरे नाही केले. रोहित फक्त गाडी भरून आणून देणार आहे आणि खाली करायला मी जाणार आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.